श्री क्षेत्र आळंदीत चाललंय काय? आणखी एका महाराजाकडून 3 अल्पवयीन वारकरी विद्यार्थ्यांचा लैंगिक छळ. आपला आवाजचे संपादक उत्तम कुटे यांचा स्पेशल रिपोर्ट. श्री क्षेत्र आळंदी पुन्हा हादरली. पुन्हा एका महाराजाने वारकरी शिक्षण घेणाऱ्या आपल्या 3 अल्पवयीन मुलांचा लैंगिक छळ केला. यामुळे आळंदीच नाही तर परिसरात मोठी खळबळ उडाली. गेल्या 2 महिन्यात उघडकीस आलेली अशी ही तिसरी घटना व गुन्हा आहे. समोर न आलेल्या अशा अनेक घटना आळंदीतील वारकरी शिक्षण संस्थांत घडल्या असल्याची मोठी चर्चा आहे. नवीन घृणास्पद घटना आनंदाश्रम वारकरी शिक्षण संस्थेत घडली. त्याबाबत संस्थाचालक महेश पोपट नरोडे महाराज वय वर्ष 27 आणि संस्थेतील शिक्षक गौरव दत्तात्रय माळी महाराज वय वर्ष 21, दोघेही राहणार आळंदी, या दोघांना पोलिसांनी अटक केली आहे. आळंदीत 150 वारकरी शिक्षण संस्था असून तेथे 5000 विद्यार्थी शिक्षण घेत आहेत. त्यातील अनेक संस्था अनधिकृत असून काहींनी तर त्या धर्मशाळेतच थाटलेल्या आहेत. तेथेच या घृणास्पद घटना घडत असल्याने आळंदीच्या लौकिकाला बट्टा लागतोय. या वाढत्या प्रकारांमुळे या संस्थाच बंद करण्याचा ठराव आळंदीकरांनी केला. तसेच मागील घटनेत जानेवारीच्या शेवटास धन्य वारकरी शिक्षण संस्थेचा चालक किरण महाराज ठोसर वयवर्ष 33 याने आपल्याकडे शिक्षण घेणाऱ्या 13 वर्षीय अल्पवयीन मुलीचा विनयभंग केला. तो तिला अशा प्रकारे 5 महिने त्रास देत होता. त्याची दखल राज्य महिला आयोगाने घेतली. अध्यक्ष रुपाली चाकणकर यांनी आळंदीला भेट दिली. त्यानंतर या संदर्भात एक समिती स्थापन करण्यात आली. मात्र या गैरप्रकारांना आळा बसला नाही. ताज्या घटनेप्रकरणी दिघी पोलीस ठाण्यात भारतीय न्याय संहिता व लैंगिक अपराधांपासून बालकांचे संरक्षण या 2 कायद्यांतर्गत आज गुन्हा दाखल केला. पोलीस उपनिरीक्षक AM Shingare तपास करत आहेत. ठोसर महाराजांपूर्वी ज्ञानेश्वरी गुरुकुल शिक्षण संस्थेचे चालक भीमराव दराडे महाराज यांना आळंदी पोलिसांनी अशाच गुन्ह्यात अटक केली होती. त्यांचा मेहुणा महेश नामदेव मिसाळ वयवर्ष 28 जिल्हा बीड याने संस्थेतील 2 अल्पवयीन विद्यार्थ्यांवर अनैसर्गिक लैंगिक अत्याचार केला होता. त्याची तक्रार येऊनही त्यावर कारवाई न करता गुन्ह्याला संरक्षण दिल्याप्रकरणी दराडे महाराजांना आरोपी करण्यात आले होते. तसाच काहीसा प्रयत्न ताज्या घटनेत घडला. त्यातही माळी महाराजाने लैंगिक छळ करत अत्याचाराचा प्रयत्न केला. त्याची माहिती बळी पडलेल्या तिन्ही मुलांनी संस्थाचालक नरोडेंना देऊनही त्यांनी त्यावर कारवाई न करता माळीचा बचाव केल्याने त्यांनाही या गुन्ह्यात सहआरोपी केले गेले. याबाबत मूळ लातूरच्या राहणाऱ्या 15 वर्षीय मुलाने फिर्याद दिली आहे. 25 जानेवारी रोजी तो झोपला असताना मध्यरात्री माळी त्याच्या शेजारी येऊन झोपला व त्याने त्याच्याशी लैंगिक चाळे सुरू केले. तसेच सेक्स करायचा आहे असे सांगितले. असा प्रकार त्याने सतत 3 दिवस केला. या धक्क्यातून सावरताच या मुलाने व त्याच्या पालकांनी संस्था चालकांकडे तक्रार केली, पण त्याची दखल न घेतल्याने शेवटी त्यांनी पोलीस ठाणे गाठले. असा प्रकार या मुलाच्या 2 मित्रांशीही माळीने केला होता. त्याबाबत तक्रार येताच त्याचीही पोलिसांनी शहानिशा केली. तीर्थक्षेत्र आळंदीतील या वारकरी विद्यार्थ्यांवरील महाराजांच्या या वाढत्या लैंगिक अत्याचाराबद्दल आपली मते तुम्ही कमेंट करून कळवा. धन्यवाद.